इतकं टेस्टी, इतकं भन्नाट आणि इतकं सुखकर की काय सांगू तुम्हाला. आज आपण बनवणार आहे वांग 65. चोळून मस्तपैकी आंघोळ घालून घ्यायची आहे. याचा मुकुट उतरून घ्यायचा आहे. आता याच्या अशा चकत्या पाडून घ्यायच्या. चकत्या जराशा जाड ठेवायच्या. बघा, अशा साधारणतः चकत्या पाहिजेत. 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या त्या रीतीनं कुटून घ्या. मिश्रण बारीक झालेलं आहे आपलं. त्यांना मीठ लावून घ्या. ती पलटी करून मस्त मीठ लावायचं. लसूण आणि मिरचीचा मसाला पण एकदम छान प्रकारे लावून घ्यायचा. दोन्ही बाजूला मसाला छान लागला पाहिजे. हा आहे चिकन 65 मसाला पण छान प्रकारे लावून घ्यायचा आपल्याला. महत्वाचा, सगळ्या बाजूला हा मसाला लागला पाहिजे. पलटी करूनच लावून घ्यायचा आहे मस्तपैकी. मसाला चांगला लागला ना की म्हणजे तुमचं हे वांग इतकं टेस्टी होतं की काय बोलूच नका. मसाला अशा प्रकारे लागला पाहिजे. 20 मिनिटं याला रेस्ट द्यायचा आहे आपण. 15 मिनिटं झालेले आहेत. आता तेल मस्तपैकी ऍड करून घ्या. तेल चांगल्या प्रकारे पसरून घ्यायचंय. त्या तेलात ठेवून घ्या. स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती ह्या चकत्या मस्त भाजून घ्यायच्या आहेत. बाजूला 3 ते 4 मिनिटं, दुसऱ्या बाजूला 3 ते 4 मिनिटं चकत्या मस्त भाजून घ्यायच्या. एकदम खरपूस भाजल्या गेल्या पाहिजे. आता बोलू नका व्हेजवाल्यांना ऑप्शन नाहीये म्हणून. काही सुगंध तर असला दरवळतोय, काय सांगू. चिकन 65 फेल आहे याच्या समोर. वांग 65 व्हेजवाल्यांसाठी तर मच्छी फ्रायच. खरपूस आणि झणझणीत. कोथिंबीर मस्त पैकी ऍड करायची. एन्जॉय करायचं हे वांग. इतकं टेस्टी, इतकं भन्नाट आणि इतकं सुखकर की काय सांगू तुम्हाला.